नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठं यश मिळवल्यानंतर अजित पवार आता पहिल्यांदाच बीडच्या दौऱ्यावर येत आहेत. अजित पवार यांच्या हस्ते बीडमध्ये जालना रोडवर असलेल्या एका सहकार संकुलाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. मी याच सहकार संकुलाच्या सध्या अ, नियोजित जागेवर उभा आहे आणि याच ठिकाणी सकाळी अजित पवार हे अगदी साडेसहा वाजता पोहोचतील आणि साडेसहा वाजता अ, बीडचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या सहकार संकुलाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या वतीनं अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे सगळे कार्यक्रम छत्रपती संभाजी महाराज या क्रीडा संकुलावर आयोजित करण्यात आलेले आहेत आणि आज अगदी मध्यरात्री अजित पवार हे बीड शहरामध्ये पोहोचतील आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते अगदी सकाळी साडेसहा वाजता अ, जे काही नियोजित सहकार संकुल बीडमध्ये होणार आहे या सहकार संकुलाचं उद्घाटन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अकरा वाजता अजित पवार हे वेगवेगळ्या अ, शासकीय कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलावर पोहोचतील. त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी नगरपालिकेची निवडणूक अ, सुरू असताना अजित पवार हे बीडमध्ये अ, दोन वेळा सभा घेतला आणि त्यांनी सांगितलं होतं की एकदा बीडची सत्ता माझ्या हातामध्ये द्या, बीडची बारामती करून दाखवतो. आणि त्यानंतर अजित पवार यांनी आता या सगळ्या विकास कामाचा धडाका लावल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि जेव्हापासून ते पालकमंत्री झालेले आहेत तेव्हापासूनच बीडमध्ये वेगवेगळ्या विकास कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते होतोय आणि आता उद्या देखील बीडमध्ये अजित पवार यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे सहकार संकुलाचं उद्घाटन होणार आहे आणि त्याचबरोबर पाचशे पन्नास कोटीच्या वेगवेगळ्या कामाचा देखील शुभारंभ अजित पवारांच्या हस्ते होणार आहे. कॅमेरा मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.